तर आता आपला छान असा वाटाण्याचा खूप छान सीझन, सर्वच भाज्यांचा सीझन चालू आहे. तर मी हमेशा ना असे छान टपोरे असे वाटाणे आले ना, हे बघ असे, तर एकदम बारीक असेल तर करू नका, असे फ्रोझन करून ठेवायचे. 6 महिने आपल्याला आरामात टिकतात. छान असे सोलून वगैरे एअरटाईटच्या डब्यामध्ये ठेवायचे. आरामात 6 महिने हे वाटाणे टिकतात. कधी पण वेळेवरती आपल्याला कामं येतात. जेव्हा वाटाणा जास्त महाग होतो, शेवटी मी गृहिणी आहे आणि मी घरचाच विचार करणार, तर जेव्हा वाटाणा आपला खूप महाग होतो त्यावेळेस 200-250वर जातो, त्यावेळेस आपल्याला हा घरात जो स्टोरेज करून ठेवला आहे तो काढायचा. आता सध्या जो आणत असायचा, जो स्वस्त आहे तो खायचा. आणि असं गूळ वगैरे पण मी असं चिरून वगैरे बारीक, कधी पण वेळेवर आपल्याला पटकन काम येतो. पुरणपोळी बनवायची, शिरा किंवा काही पण बनवायचं असेल तर अशा गोष्टी आपण आधीच तयार करून ठेवल्या ना तर आपल्या खूप उपयोगाला येतात. घरामध्ये पटपट कामं पण होतात. शेंगदाण्याचं कूट पण मी असे शेंगदाणे भाजून वगैरे, रवा भाजून वगैरे सर्व असं ठेवते, तर झटपट आपल्याला कधी वेळेवर कामं येतो असं. तर असे वाटाणे ना नक्की फ्रोझन करून ठेवा. असं काही नाही आहे का त्याला बॉईल करून एक पाण्यातून काढायचे नाही. मला हा माझा अनुभव आहे, मी खूप वर्षापासून असे वाटाणे फ्रोझन करून ठेवते. आरामात 6-7 महिने टिकतात. तर तुम्ही नक्की करून बघा. आणि हे 4 महिन्यांनी मी तुम्हाला पुन्हा दाखवेल, वाटाणे असे ना असेच राहतात. फक्त करायच्या वेळेस तुम्ही बाहेर काढा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक, कमेंट, फॉलो नक्की करा आणि शेअर पण करा व्हिडिओ. तर चला.